असंख्य असे कायदे आहेत की ज्यातनं तुम्ही गुन्हेगारी प्रवृत्तीला आळा घालू शकता एखादी निदर्शनं चालू असतील आणि त्या निदर्शनातनं समजा हिंसा झाली तर त्या हिंसेला आटोक्यात आणण्यासाठी पुरेसे असे कायदे अस्तित्वात आहेत मग असं असताना हा जो कायदा जनसुरक्षा आणला जातोय त्याचं मूळ असं आहे की शांततेच्या काळामध्ये किंवा शांततेच्या मार्गाने जी आंदोलनं होत आहेत ही आंदोलनं या कायद्याने चिरडली जाऊ शकतात कारण शेवटी कायदा हा असा एक बाब आहे की जो कोण वापरतो यावर त्याचा प्रभावीपणा ठरत असतो भारत हा गांधीजींचा देश आहे अभिव्यक्ती स्वातंत्र्य इथे आहे त्यामुळे अशा प्रकारची आंदोलनं जी आहेत शांततेच्या मार्गाने चालणारी आंदोलनं आहेत ही आंदोलनं सुद्धा या नव्या जनसुरक्षा कायद्याने चिरडली जाऊ शकतात म्हणून या कायद्याला आम्हा सगळ्या पत्रकार संघटनेचा विरोध आहे आम्ही मुंबई मराठी पत्रकार संघाचा अध्यक्ष म्हणून मी या सगळ्या संघटनांच्या प्रमुखांना दोन आठवड्यापूर्वी निमंत्रित केलं होतं आम्ही सगळ्यांनी एकत्रित घेऊन अभिव्यक्ती पत्रकार अभिव्यक्ती सुरक्षा मंच नावाचा एक मंच स्थापन केला आजच्या घडीला राज्यातल्या प्रमुख बारा संघटना ज्या आहेत या आंदोलनामध्ये सहभागी झालेल्या आहेत आणि आज त्याची पहिली झलक जी आहे ती मुंबईत पाहायला मिळाली मी तुम्हाला एक साधं त्याचं उदाहरण देतो यातली तरतूद अशी आहे या कायद्यातली की समजा एखाद्या ठिकाणी समजा एक इमारत आहे त्या इमारत इमारतीमध्ये एखादा कार्यक्रम झाला आणि त्या कार्यक्रमामध्ये बंदी घातलेल्या एखाद्या संघटनेचा सदस्य आला आणि त्यांनी आयोजकांना अथवा तो हॉल ज्यांनी उपलब्ध करून दिलाय त्यांच्या त्यांच्या माहितीत नसताना सुद्धा समजा त्यांनी त्याच्यामध्ये सहभागी झाला तरी तो संपूर्ण हॉल जप्त करण्याचे कायदा त्यांना परवानगी देतो इतकंच नाही समजा एखाद्या कुटुंबातल्या व्यक्तीला पाच मुलं असतील त्या पाच मुलगी एक मुलगा समजा नक्षलीच झाला तरी ते घर जप्त करण्याची तरतूद या कायद्यामध्ये आहे उरलेली चार मुलं किंवा ज्या आई वडिलांनी हे घर उभारलेलं आहे स्वप्न त्यांचं साकारलेलं आहे त्यांचा याच्यामध्ये काही दोष नसताना किंवा एक मुलगा वाममार्गाला लागलेला आहे किंवा नक्षली चवईमध्ये चवई झाली आहे म्हणून उरलेल्या चार जणांवर अन्याय कसा होऊ शकतो कायद्याचं राज्य आहे बाबासाहेब आंबेडकरने आपल्याला घटना आहे आणि घटनेनुसारच हे राज्य चाललं पाहिजे अशा प्रकारे विचारांची मुस्कटदाबी करणं चुकीचं आहे आणि म्हणून आम्ही सगळ्या पत्रकार संघटना आज एकत्र आलो आम्ही आज निदर्शनं केली आम्ही यानंतर राज्याचे माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे अजित आणि राज्यपाल महामहिम जे आहेत त्यांना आम्ही भेटणार आहोत आहोत त्यांनाही आम्ही भूमिका त्यांना सांगण्याचा प्रयत्न करणार आणि आम्हाला अशी आशा आहे की आम्ही ह्या सगळ्या तथ्य त्यांच्या समोर ठेवल्यानंतर हा कायदा रद्द करण्याचा सरकार नक्की विचार करेल कारण शेवटी अभिव्यक्ती स्वातंत्र्य जे आहे हाच लोकशाहीचा मुख्य पाया आहे आणि त्या पायालाच जर आपण खडू लागलो तर जो आहे लोकशाही तो कधी पोहोचू शकतो आणि म्हणून माझा या सगळ्या राज्यकर्त्यांना विरोधी पक्षातल्या नेत्यांना सुद्धा नम्र विनंती आहे की तुम्ही पुनर्विचार करा आणि अशा प्रकारे अभिव्यक्ती स्वातंत्र्य येणारा हा जो कायदा आहे मेळावर येणारा कायदा आहे हा आपण रुकला पाहिजे त्यानंतर आम्ही या आंदोलनाला राज्यव्यापी करण्याचा प्रयत्न करता जर आमच्या प्रयत्नांना यश आलं नाही विनंतीला यश आलं नाही ना तर महाराष्ट्राच्या ना जिल्हा पातळीवर तालुका पातळीवर हे आंदोलन अधिक तीव्र करण्याचा आमचा विचार आहे इस कायदे को अगर रद्द नहीं करती महाराष्ट्र सरकार तो अगला कदम पत्रकारों क्या रहेगा? अगला कदम यही है जैसे मैंने कहा कि हम लोग ये जो कायदा इसके विरोध में हम लोग आंदोलन तो कर ही रहे हैं अपने मुंबई में तकरीबन 12 जो हमारे पत्रकारों की जो संगठन है महाराष्ट्र की बड़ी संगठन है वो आई थी आज उन्होंने निदर्शन तो किए हैं हम लोग मुख्यमंत्री उप मुख्यमंत्री राज्यपाल महामहिम उनको भी मिलेंगे उनको विनंती करेंगे उनको पत्र देंगे उसके बावजूद भी अगर इसमें कोई हल नहीं निकला तो हम लोग महाराष्ट्र के तालुका लेवल पे जाके हमारे जितनी पत्रकार बांधव है पत्रकार संगठन है उनको अपील करेंगे कि आप आइए रस्ते पे उतरिए और शांततापूर्ण मार्ग से इसका विरोध हम लोग करें जितने भी संगठन शामिल संगठन कितने पत्रकार शामिल आज के तारीख में यहाँ मुंबई में 12 पत्रकार संगठना जो थे उनके सदस्य उनके जो मैनेजमेंट की जो टीम है वो यहाँ आए थे और पुणे में भी आंदोलन हुआ अलीबाग में हुआ और जहाँ जहाँ जिनको जिनको पहुँच लो जिला अधिकारी को उन्होंने जाके पत्र दिया है वहाँ उन्होंने अपने लेवल पे भी ये आंदोलन छेड़ा है तो आज जैसे हम कहते हैं कि मराठी में कहते हैं इसको एक ठिंगी है ये तो ये बंधवा कभी भी पीट सकता है तो मेरी सरकार से गुजारिश रहेगी कि आप इसमें ध्यान दीजिए और ये जो अन्यायकारी जो प्रावधान है इस बिल में उसको आप हटाइए ताकि जो आम आदमी है उसका आवाज़ जो हमेशा है हमेशा बुलंद रहे विरोधात बातम्या लावल्यावरती पत्रकारावरती हल्ले होतात पत्रकार विरोधी कायदे त्याची अंमलबजावणी झालेली दिसत दिसतच नाही काय सांगत कारण कायदा मंजूर झालेला आहे परंतु त्याचा जो नोटिफिकेशन जे आहे ते निघाला नसल्यामुळे त्याची अंमलबजावणी होत नाही म्हणजे कायदा करणं एक भाग वेगळा आहे आणि कायद्याची अंमलबजावणी होण्यासाठी जी प्रशासकीय प्रक्रिया आहे तीच अपुरी ठेवण्यात आलेली आहे त्यामुळे आपल्याला पत्रकार एक गाजर दाखवण्यात आलं की हो आम्ही कायदा केलेला आहे पण तो कायदा अंमलात आणण्यासाठी जी प्रशासकीय पूर्ण व्यवस्था असते ती मात्र तशीच ठेवण्यात आली त्यामुळे आजही तालुका पातळीवरचा जो पत्रकार आहे हा अत्यंत जीवार उदार होऊन पत्रकारिता पत्रिता करत असतो तो माझं राज्यकर्त्यांना हेच म्हणणं आहे की आता मी सगळ्या संघटना एकत्र लोक या संघटना हा सामान्य माणसांचा आवाज बुलंद करण्याचा प्रयत्न असतात त्यामुळे राज्यकर्त्यांपर्यंत हा आवाज पोचवण्याचा पत्रकार हा उत्त एक उत्तम माध्यम आहे आणि त्या माध्यमाला बळकट देण्याचं काम राज्यकर्त्यांनी केलं पाहिजे अशी माझी त्यांना नम्र विनंती आहे